दिनांक आठ नोव्हेंबर रोजी अंतरवाली सराटीचे सरपंच पांडुरंग तारक यांच्यासह मनोज जरांगे यांचे सहकारी यांनी जालना पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये माझी आणि मनोज जरांगे यांची नार्को टेस्ट करा अशी मागणी केली होती. यानंतर मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांचं आव्हान स्वीकारत आपण नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं म्हटलं होतं. आज याच मागणीसाठी मनोज जरांगे यांचे सहकारी यांनी जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे, अशी माहिती सरपंच तारक यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. यामध्ये दहा ते बारा जणांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. या संदर्भात पांडुरंग तारक, सरपंच अंतरवाली सराटी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली असून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे शिष्टमंडळ उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काय दादांनी जो अर्ज दिला होता आणि निघताना दादांनी तुम्हाला बाईट पण दिली होती आणि त्या बाईट संदर्भामध्ये जे काही सांगितलं होतं तर तो अर्ज इथं आम्ही आज सबमिट केलेला आहे एस पी साहेबांच्या ऑफिस.
बरं.
काय निवेदन केलेलं आहे, काय मागणी केलेली आहे?
हा.
निवेदन काय नाही की त्याच्यात जे काही नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगची जे हे टेस्ट आहे तर ती सगळ्यांचीच करण्यात यावी आणि कोणाही एकाची न करण्याचे पाटलांनी सांगितलेली, करायची तर सगळ्याचीच करा.
बरं. बरं, किती जणांची करावी असं संख्या
दहा ते बारा लोकांची सांगितलेलं.
म्हणजे सगळ्यांची करावी त्यांना दहा ते बारा किंवा एकट्याची करू अशी सहमती नाही, म्हणजे सर्वांची करावी.
हो हो. नाही, एकटी कोणाचीच करायची नाही, करायची तर सगळ्यांचीच करा.
अच्छा, बरं.
सरपंच साहेब, काय चर्चा झाली पोलीस अधीक्षक साहेबांची?
हा.
काहीच नाही, जे आता सांगितली ती चर्चा झाली.
बरं, त्यामध्ये उल्लेख कोणाकोणाचा आहे? पोलीस अधीक्षकांचा, जिल्हाधिकारी किंवा अ, गृह विभाग किंवा असं काही उल्लेख?
नाही, आता दादांनी जे तुम्हाला सकाळी सांगितले तेच मी सांगतोय. दहा बारा लोकांची टेस्ट करायची आणि करायची असेल तर एका माणसाची कोणाचीही करू नये, करायची तर सगळ्यांची करा, नाहीतर एक माणसाची कोणाला परवानगी देऊ नये.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.